नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं Kaveri's Kitchen Katha या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत पावभाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही भाज्या घेतल्या आहे. फ्लावर, सिमला मिरची, गाजर, श्रावणी घेवडा, बटाटे, टोमॅटो आणि बीट, त्यासोबत हिरवे मटार. आपण भाज्या सोलून, धुवून आणि कट करून घेऊया. इथे मी बीटाची, गाजरची आणि बटाट्याची साल काढून कट करून घेतली आहे आणि बाकीच्या भाज्या देखील चिरून घेतल्या आहे. आता या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये घालून घेऊया. बारीक चिरलेली सिमला मिरची आपण शेवटी घालणार आहोत, त्यासाठी बाजूला ठेवूया. कट केलेल्या सर्व भाज्या आपण कुकरमध्ये घालून घेऊया. पावभाजीला छान रंग येण्यासाठी आपण इथे बीटाचा वापर केलेला आहे. यामुळे पावभाजीचा रंग अगदी सुंदर येईल. यामध्ये 1-1.5 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि कुकरला झाकण लावून 3 शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आपण तोपर्यंत मसाला तयार करून घेऊया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बटर घालायचं आहे. तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही इथे तुपाचा देखील वापर करू शकता. बटर घालून झाल्यावर इथे आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तुम्ही बारीक चिरलेल्या कांद्याच्या ऐवजी इथे कांद्याची पेस्ट देखील वापरू शकता. मी इथे बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. छान असं परतून घेऊया. त्याचसोबत आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. ही देखील आपल्याला छान परतून घ्यायची आहे. कांदा आणि आलं लसूण परतत असतानाच आपण बारीक चिरलेली सिमला मिरची इथे घालून घ्यायची आहे, म्हणजे कांद्यासोबत ती देखील परतल्या जाईल. सिमला मिरची नेहमी फोडणीतच परतण्यासाठी घालावी, यामुळे पावभाजीची चव अधिक टेस्टी होते. सिमला मिरची देखील आपली छान शिजली गेलेली आहे. आता आपण इथे मसाले घालून घेऊया. इथे मी पावभाजी मसाला, किंचितशी हळद आणि रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर पावभाजी तिखट हवी असेल तर तुम्ही इथे लाल मिरचीचा देखील वापर करू शकता. छान मसाले घालून परतून घेऊया.
आणि आपण टोमॅटो प्युरी घालून घेऊया. इथे मी 2 टोमॅटोची प्युरी घालत आहे. टोमॅटो प्युरी घालून आपल्याला छान परतून घ्यायची आहे. आता आपल्याला तेल सुटेपर्यंत हे छान परतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. कुकरच्या 3 शिट्ट्या होईपर्यंत आपला मसाला तयार होतोय. मसाला छान परतून झाला आहे आणि कुकरच्या 3 शिट्ट्या देखील झालेल्या आहे. आता आपण झाकण काढून भाज्या चांगल्या स्मॅश करून घेऊया. स्मॅशरच्या साहाय्याने आपण भाज्या बारीक करून घ्यायच्या आहे. भाज्या देखील छान शिजल्या गेलेल्या आहे. छान असं स्मॅश करून झालेलं आहे. आता आपण मसाला देखील आपला छान परतून झालेला आहे. स्मॅश केलेल्या भाज्या यामध्ये घालून घेऊया. भाज्या घालून झाल्यावर छान एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला गरजेपुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. आपल्याला पावभाजी खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट करायची नाही आहे, त्यामुळे आपल्याला मध्यमच अशी पावभाजी ठेवायची आहे. गरजेपुरतं पाणी घालून घ्यायचं आहे. पावभाजीला छान उकळी देखील आलेली आहे. छान एकत्रित मिक्स करून घेऊया. वरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. पावभाजीला सुंदर असा रंग आलेला आहे आणि सुगंध देखील. सुंदर अशी आपली पावभाजी तयार झाली आहे. पावभाजीची टेस्ट अजून वाढवण्यासाठी आपण इथे वरती थोडं बटर घालून घ्यायचं आहे. बटर छान वितळलं की त्यामध्ये अर्धा चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. यामुळे पावभाजीला सुगंधही छान येतो आणि चव देखील. छान असं एकत्रित मिक्स करून घेऊया. सुंदर अशी आपली पावभाजी तयार आहे.
आपली पावभाजी तयार आहे. पावसोबत खाण्यास तयार आहे. भाजलेले पाव, चिरलेला कांदा आणि लिंबू, त्यासोबत पावभाजीवरती थोडंसं बटर घालून अप्रतिम अशी आपली पावभाजी तयार आहे. बाहेर मिळते अगदी तशीच पावभाजी झालेली आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.